आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
गोव्यात पार पडलेल्या त्रिकोणी क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्र अंध क्रिकेट संघाला उपविजेतेपद. कोरो ग्राउंड, मार्सेल, गोवा येथे 13 व 14 जानेवारी दरम्यान आयोजित त्रिकोणी अंध क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्र संघाने उपविजेतेपद पटकावले. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गोवा या तीन संघादरम्यान झालेल्या या शृंखलेत गोवा संघाने अंतिम सामन्यात विजय मिळवून चॅम्पियन पदावर आपले नाव कोरले. बातमीदार संदीप सेंडगे, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
फायनल तर 20 ओव्हरची झाली होती सर. त्यामध्ये आम्ही प्रथम फलंदाजी करून 163 धावाचं लक्ष गोव्यापुढे ठेवलं होतं आम्ही. त्यामध्ये गोवा संघानं 15 ओव्हरामध्ये ते पूर्ण केलं सर.
नमस्कार सर, माझं नाव अनिल येती आहे. महाराष्ट्र संघ आपला ब्लाइंडचा आणि महाराष्ट्र संघाचे कर्णधार साईनाथ गदलेकर. तर टोटल 13-14 तारखेला गोवा येथे ट्रँग्युलर सिरीज आयोजित करण्यात आली होती. तिथे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गोवा या तीन संघांनी पार्टिसिपेंट केला होता. तिथून महाराष्ट्र संघाला हा उपविजेतेपद मिळालं. अवघ्या काही धावांनी महाराष्ट्र संघाचा पराजय झाला, परंतु महाराष्ट्र संघात उत्कृष्ट अशी फलंदाजी, गोलंदाजी करणारे भरपूर प्लेअर होते, जे राहुल महाले, प्रवीण करलुके, साईनाथ गजलेकर, मंगेश डाकोरे आणि स्वतः मी अनिल. उत्कृष्ट बॉलर पण होते आपल्याकडे अभिजित शिरतोडे. आणि अशी या खेळमेळीच्या होतात 2 दिवसात फर्स्ट प्राईज मिळालं हे गोव्याला 21,000 आणि सेकंड प्राईज हे महाराष्ट्राला मिळालं 15,000. महाराष्ट्र संघ जाण्यासाठी जी धडपड होती ती खास रवी वाघ सर, जे BCAचे सेक्रेटरी आहेत, त्यांच्या अथक प्रयत्नांनी ही टीम गोवा या दौऱ्यावरती जाण्यात आली आणि त्यांच्यामुळेच आज महाराष्ट्राला उपविजेतेपद का होईना स्वीकारावं लागलं, कारण केवळ रवी वाघ सर यांनी संपूर्ण टीमला त्यावेळेस किट बॅग उपलब्ध करून दिली. ड्रेसेस महाराष्ट्राला रवी वाघ सरांनीच दिला होता. आणि ह्या संघामध्ये सर टोटल एकूण 15 खेळाडू असतात आणि त्यापैकी 11 निवडले जातात. तर तीन कॅटेगरी पडतात, B1, B2 आणि B3. B1 म्हणजे पूर्णतः अंध, B2 म्हणजे थोडंफार दिसतं आणि B3 फुल पार्शली. असे एकूण तीन कॅटेगरी वाईज हे टीम बनते.